मागासारखा जरा सगळे थोडे आज विजयाचा गुलाला घेतलेला आहे तर काय सांग हा माझ्या आपल्या महाविकास आघाडीच्या सगळ्या सहकारी मित्राचा आणि बार्शी शहर आणि तालुक्यातील जनतेचा हा विजय बार्शीकर आता मोकळा श्वास घेऊ शकतील का आता का पर बार्शीकरांनीच मतदानातनं मोकळा श्वास घेतला काय महाराष्ट्रात महाविकास आघाडीची परिस्थिती पाहिली तर फार वेगळी आहे हो त्याचं कारण काय सांगू शकाल काय त्याचा दोन तीन दिवसांनी अभ्यास करून सांगू शकतो कारण मी माझ्याच ह्या सगळ्या यंत्रणेत होतो विजयाचा श्रेय आजच्या विजयाचा श्रेय सगळे सहकारी कार्यकर्ते आणि मतदान करणारी जनता ह्याला श्रेय श्रेय आणि माझं आता सगळ्या माझ्या बाहेरगाववर आलेले बार्शीतून ह्या ठिकाणी आलेले सगळ्या सहकाऱ्यांना मित्रांना कार्यकर्त्यांना माझं विनंतीपूर्वक आव्हान आहे की हा विजय आपण अतिशय शांततेनं संयमानं हा घ्यायचा आहे आणि त्यामुळं शांतपणे आपापल्या गावी व्यवस्थित सुरक्षित गडबड गोंधळ न करता पोहचावे अशी मी सर्वांना विनंती साहेब जसं की आपण बारशेत पाहिलं की पहिल्यापासून जेव्हा कधी सरकार आमदार इथला निवडून येतो सरकारवरती नसतं यावेळेस पण तसंच झालंय मग बार्शीच्या का विकासावर काय आता इथून पुढचं असं काही नाही अभ्यास करून प्रश्न मांडले तर प्रश्न सुटू शकतात असं माझं एकोणीसशे पंच्याऐंशी चा अनुभव आहे आता एकदा अजून आपण एक विक्रम केला की नवीन चिन्हावर निवडून आलात वेगळ्याच तर त्या संदर्भात काय आपण सांगतो आता चिन्ह घेत गे, कुठलंही घेतलं लोकांचं चिन्ह नीट असेल तर आपलं चिन्ह खासदार <laughs> <तार। laughs> उमराजे निंबाळकर यांची साथ कशी लागली तुम्हाला या वाटा ओके ओके इकडे